नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि संजय राऊत यांच्यामध्ये शाब्दिक वाकयुद्ध सुरू आहे, याविषयी काय सांगाल?
ठाणे लोकसभा मतदारसंघातून विक्रमी मताने निवडून आलेले आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यांनी या ठिकाणी आदरणीय संजय राऊत साहेबांवर टीका केली होती, त्यांना प्रश्न विचारला होता व त्या टीकेला आदरणीय संजय राऊत साहेबांनी या ठिकाणी त्याला उत्तर दिलं होतं. हे दोन्ही नेते राज्य पातळीवरचे नेते आहेत. त्यांनी एकमेकावर टीका करणं हे आम्ही समजू शकतो, पण हे टीका करत असताना सुषमा अंधारे सारख्या थिल्लरबाईंनी त्यात नाक खुपसायची गरज नाही. कुठेही जायचं, नाक खुपसायचा हा धंदा आता सुषमा अंधारेचा संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे. बिन बुलावा मेहमान या पद्धतीने कुठल्याही विषयात ते टीका टिप्पणी करून तिला प्रसिद्धीचं येड लागलेले आहे आणि या प्रसिद्धीच्या वेडापायी ते कुणावरही टीका करते. आज नरेश म्हस्के साहेबावर तिने टीका केली, म्हणजे नरेश म्हस्के साहेबावर टीका करताना सुषमा अंधारेंनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपली लायकी काय आहे, आपण आयुष्यात किती थिल्लरपणा केला, पैशासाठी काय काय केलं आणि ती बाई आता या ठिकाणी आमच्यावर नरेश म्हस्के साहेबावर टीका करते. आदरणीय शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के साहेब यांनी माननीय संजय राऊत यांना सवाल केला की तुम्ही आमच्या आमदारांना गद्दार आमदार म्हणता, मग आमच्या गद्दार आमदारांच्या मतावर तुम्ही निवडून खासदार झालेला असेल, हिंमत असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि परत निवडणुकीच्या रणांगणात या. अशा प्रकारची एक चांगल्या भाषेत, संविधानिक भाषेत या ठिकाणी आदरणीय नरेश म्हस्के साहेब यांनी या ठिकाणी टीका केली होती. मात्र या टीकेला उत्तर देताना या सुषमा अंधारे नावाच्या थिल्लरबाईंनी, जिला आम्ही थिल्लर म्हणतो, या ठिकाणी आम्ही महिलांचा आदर करणारी माणसं आहेत. आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी सांगितलेले महिलांचा आदर करा, पण एखादी महिला जर जाणीवपूर्वक दरवेळेस आमच्या नेत्या मंडळीला खालच्या पातळीवर टीका करत असेल तर तिची लायकी काढणं ही सुद्धा माझ्यासारख्या शिवसैनिकाच्या मित्रांनो जबाबदारी आहे. तिने या ठिकाणी आदरणीय म्हस्के साहेबांची लायकी या तिच्या शब्दातनं काढण्याचा प्रयत्न केला. पण माझा सुषमा अंधारेला प्रश्न आहे की तुझी आज बाजारात काय लायकी आहे, तू किती थिल्लरबाई आहे हे सर्व समाजाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. तुझ्या आशीर्वादाने की तुझ्या नेतृत्वाखाली चालणार आहे, तुझ्या मार्गदर्शनाखाली एका कार्यकर्त्याचा बीड जिल्ह्यातील वेश्या व्यवसाय या ठिकाणी पोलिसांनी उद्ध्वस्त करून त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता, त्याचे समर्थन करणारी तू बाई आहे. बीडमध्ये एका शाखा प्रमुखाला तुझ्या कार्यालयात तू सोफा राहायला झोपण्यासाठी मागितला, त्या सोफ्याचे पैसे दिले नाही म्हणून त्याचं जिल्हा प्रमुख पद काढण्याचा तू प्रयत्न केला. त्या जिल्हा प्रमुखांनी चार चौघात तुझ्या कानठळीत हाणली, तुझ्या श्रीमुखात हाणली, ही तुझी खरी लायकी आहे. तुझी लायकी काय आहे? आमच्या हिंदू देवदेवतावर नाही तसलं बोलती, पण बोलताना तू तुझी विचार कर की तुझी या ठिकाणी बाजारात समाजात किंमत काय आहे. तुला आमदारकीचा तुकडा मिळावा म्हणून तू किती लाचार झाली आहे आणि किती तुझं कुणापुढं किती लाचार होऊन काय काय करते हे सर्व महाराष्ट्र या ठिकाणी उघड्या डोळ्याने बघतंय. एक भुंकणारं कुत्रं जसं पाळलं जातं तसं उद्धव ठाकरेंनी पाळलेली तू भुंकणारी कुत्री आहे. या ठिकाणी आम्हाला असभ्य भाषेत बोलायचं नाही, पण अजूनही असभ्य भाषेत आम्ही बोलू शकतो. पण सुषमा अंधारेला मी या निमित्तानं मी शिवसेना जिल्हा प्रमुख सोलापूर या नात्याने इशारा देतो की इथून पुढं जर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबद्दल व कुठल्याही आमच्या नेत्याबद्दल जर खालच्या पातळीवर तू बोलशील तर तू महिला आहे असे आम्ही न समजता तुझी टीकेवर आम्ही त्या ठिकाणी त्याच पद्धतीने उत्तर देणार. या ठिकाणी तू बेछूटपणे कुणावर काही बोलती, आमच्या गुलाबराव साहेबां पाटील साहेबांवर टीका केली, अनेक आमच्या अत्तर साहेबांवर टीका केली. तुला काय टीका करण्याचा अधिकार दिलेला आहे काय? आणि महिला असल्याचा तू गैरफायदा घेऊ नको. एक तू महिला आहे म्हणून आम्ही या ठिकाणी तुमचा हिंदू संस्कृतीप्रमाणे आदर करतो. तू कुठल्या संस्कृतीतनं आली ही सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुझी संस्कृती काय, तुझी चाल काय आहे ही सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. याच्यापेक्षा जास्त आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही, पण या ठिकाणी मी तुला आवर्जून सांगणार आहे की तू तुझ्या लायकीत राहा, तुझ्या हिशोबात राहा आणि त्या पद्धतीने तू टीका करत जा. तू जर आमच्या नेत्याची लायकी काढायला लागली तर तुझी सगळी लायकी आम्ही या बाजारात आणि जाहीर सभेतनं काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा मी तुला शिवसेनेतर्फे देतो.